ఇక్కడీ భాగ్ పొజిటి చార్ జనకాటి तुम्माला तुम्माला तुम्माला। तुम्माला हा नाही म्हणलं हवा का एक आहे का एक्साइटमेंट कोणाला व्हायला पाहिजे जे नवीन आहे त्याला आपण तिथ मला पूर्ण सगळं माहिती आहे मला मी एक्साइट एक्साइट कशामुळे फक्त मी आहे का एक माग पुढे हे केलं अंदाज घेतला त्यांचं बोलण्याची स्थिती काय म्हणजे आपण डिसिजन घेणार आपण नाही बरोबर मालक ते त्यांनी म्हणले करा करा नाही म्हणले नाही त्यांना बुर फक्त सांगणं काम आहे आपलं चुकीची माहिती द्यायची नाही तेवढं ते आपलं काम करायचं आपण फक्त बरोबर जे आहे ते सत्य ते म्हणले काय करायचं म्हणलं तुम्ही सांगा नाही तू ठरव म्हणून मला योग्य वाटत नाही म्हणलं मग योग्य वाटत नाही ना म्हणजे

हां आता असं काय निघते मला फोन करतील ते निघले तर मी मग बसण्यास बरोबर आपल्याला ते आपल्याला काही चेंजेस करायचं नाही तुम्हाला लक्षात येतं का आपल्याला काही चेंजेस करायचं नाही सगळं जसं तसंच ठेवायचं आपल्याला काहीतरी म्हणजे काही चेंजेस नाही करायचं फक्त आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं त्याला त्याला जे पाहिजे ते द्यायचं आणि ते संपलं जिथे त्याचं आपलं काही संबंध नाही ते म्हणतो लिमिट मध्ये बी येतो तुम्हाला तसं काय वाटत असलं तर मला काय अडचण नाही आपण बघितलं तर किती नाही तर बीड मध्ये बीड मध्ये बी यायला तयार आहे आपल्यासाठी काय अडचण नाही त्याला म्हणलं बीड मध्ये होईल नाहीतर तर जेवराई तुझं गावाकडे नाही होणार म्हणलं ना करे गाव कने हां मी सांगितलं ते मला तयार आहे मी बीडला तुम्ही म्हणल्यावर मी बीडला यायला तयार आहे मला काय अडचण नाही हां पण तिकडे नाही येणार म्हणलं मला मी चालणार नाही तिकडे मी काय आहे ज्या वेस करायचंय का त्यावेळेस आपण चांगलं हे मला येणारच ना बोललं आपल्याकडे भरपूर जागा बीड मध्ये पण हां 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 फक्त आपल्याला ऐका ना त्या बेचाराला काय धोका नाही देतो आओ पाटील तस काम कर మన పడే కా ऐका ना त्याला काय म्हणा तुझ्या मनात जेवढे मना डाऊट का सगळ्या आधी क्लिअर कर नंतर बाकीच्या गोष्टी करू नाही त्याचं मला हा ना मग तिथे समोर आलं का जेवढे पण त्याला काय वाटत असेल त्या पद्धतीने आपण सगळे डाऊट क्लिअर करू का नंतर मग बाकीच आपण बघूया नाही ते समोर नाही समोर नाही येत समोर नाही मला हा समोर कशा राहतात आपल्या समोर यावं लागत त्यावेळेस विषय करायचा त्यावेळेस हा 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 डायरेक्ट साहेब आता काय आता त्याला बोलायचं नाही डायरेक्ट सगळं झालं का सगळं नंतर त्याला बोलायचं डायरेक्ट बोलायचं नाही नाही म्हणतात ते म्हणतो मी नाही येणार तिकडे मग ते घेऊन कोण जाणार म्हणून बाकीचे सगळे ते आणणं देणं ते म्हणतात तुम्ही घेऊया

ফোন তুমি <world> <SURGHIMETAN> आता जोकासू एस टीपी या अत्याधुनिक जापनीज तंत्रज्ञाने ने सुसज्ज क्विक इंस्टॉलेशन एनर्जी एफिशिएंट, नॉइजलेस ब्लोअर्स लो मेंटेनन्स या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एसटीपी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी कंपनी डेक्कन वॉटर ट्रीटमेंट प्रायव्हेट लिमिटेड